Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण बघतो आहोत तुमचा प्रॅक्टिस सेट 7.4. 7.4 मध्ये हा जो टेबल आहे तो तुमच्या समोर आहे. आता हा टेबल काही मी ड्रॉ करत बसत नाहीये. मग आता हा टेबल कसा आलेला आहे तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते. काय दिले आहे बघा या टेबलमध्ये, complete the following commutative frequency table. हा फ्रिक्वेन्सी टेबल आहे तो आपल्याला इथे कम्प्लीट करायचा आहे. वर्गातले जे विद्यार्थी आहे त्यांची हाईट दिलेली आहे सेंटीमीटरमध्ये, दिसतंय तुम्हाला 150 to 153 centimetre मध्ये किती विद्यार्थ्यांची हाईट आहे तर फ्रिक्वेन्सी दिलेली आहे 5 विद्यार्थी आहे. त्यानंतर 153 ते 156 यांच्या दरम्यान किती विद्यार्थ्यांची हाईट आहे, 7 विद्यार्थ्यांची आहे. नंतर 156 to 159 15 students, 159 to 162 किती स्टुडंट्स आहे 10, 160 to 165 5 students आणि 165 to 168 असे 3 स्टुडंट आणि टोटल विद्यार्थ्यांची संख्या तुम्हाला दिलेली आहे 45. मग less than type of frequency हा जो टेबल आहे तो आपल्याला एकदा सोपा टेबल इथे फाइंड करायचा आहे. तर आता कसं करणार, खूप सिंपल आहे. आता टेबल तुमच्या समोरच आहे, फक्त मी तुम्हाला काय करते आहे लेस दॅन टाईप फ्रिक्वेन्सीचा जो टेबल आहे तो कसा आला तो इथे मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. लेस दॅन म्हणजे थर्ड वाला table, okay, less than type frequency. आता लेस दॅन टाईप फ्रिक्वेन्सी जर तुम्हाला अशा पद्धतीने जर पेपरला आलं तर काय करणार आहात तुम्ही, त्याच्यामध्ये फक्त काय करायचं तिथे ऍडिशन आपल्याला करत जायचे आहे. मग आता 150 to 153 याच्या दरम्यान किती विद्यार्थ्यांची हाईट आहे तर तुम्हाला 5 स्टुडंटची दिली आहे, म्हणून पहिल्या कॉलम मध्ये 5 आणि इकडच्या कॉलम मध्ये पण काय येणार आहे तुमचं 5 येणार आहे, इथे काही प्रश्न नाहीये. मग आता दुसरं टेबल बघा तुम्ही इथे 7. मग आता इथे काय करायचं, इथे काय करणार तुम्ही 5 प्लस जो 7 आहे, दुसऱ्या जो टेबलमध्ये 150 to 156 दिले किती विद्यार्थी, 7 विद्यार्थी. या 5 आणि 7 ची तुम्ही काय करणार इथे टोटल करणार, ती आलेली आहे तुमची 12. किती आलेली आहे 12, 12 टोटल आलेली आहे. मग ही जी 12 आहे ती 12 परत खाली घेणार. या 12 मध्ये तुम्ही किती ऍड करणार आहे, पुढचा टेबल मधली पुढची संख्या म्हणजे 5 नंतर पुढची संख्या कोणती 7, 7 नंतर पुढची संख्या कोणती आहे तुमची 15. ती 15 तुम्हाला ऑलरेडी त्यांनी दिलेली आहे. मग 12 प्लस 15 किती झालेली आहे तुमची, हे 5 आणि 2 7 आणि 1 प्लस 1 2, 27 झाली. मग ही 27 घेतली नाही, ही 27 परत पुढे घ्यायची आणि 27च्या पुढची संख्या कुठली दिलेली आहे तुमची 10 दिलेली आहे. मग या 27 मध्ये 10 मिळवल्यानंतर आन्सर तुमचं आलेलं आहे 37. किती आलेलं आहे ऑलरेडी हे 37 आन्सर तुम्हाला पुस्तकामध्ये इथे दिलेलं आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न नाहीये. म्हणजे परीक्षेला हा प्रश्न किती मार्काला येईल तुम्हाला 4 मार्काला. टोटल 8 तुम्हाला बॉक्स काय करायचं आहे इथे 8 बॉक्स तुम्हाला फिल करायचे आहे. 1 2 3 4, त्यानंतर 5 6, अजून कोणते बॉक्स राहिले रे आपले 37 मधले, 37 आलेले, हे 7 आणि 8 हे एवढे बॉक्स तुम्हाला फिल करायचे. प्रत्येकाला अर्धा अर्धा मार्क मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने हा टेबल तुम्हाला सॉल्व्ह करणं खूप सिम्पल आहे, फक्त ऍडिशन तुम्हाला इथे करत जायचे आहे. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 7.4 मधला हा पहिला क्वेश्चन आपण इथे बघितला आहे. Let's move to the next question. हा तुमचा आहे सेकंड क्वेश्चन, सेकंड टेबल तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात? Complete the following cumulative frequency table. हा पण आपल्याला फ्रिक्वेन्सी टेबलच काय करायचा आहे, कम्प्लीट करायचा आहे. पण इथे काय दिलेलं आहे? क्लास दिलेले आहे, frequency more than and equal to the type of commutative. आता याच्यामध्ये जेव्हा लेस दॅन असेल त्यावेळेस प्लस करायचं आणि मोर दॅन असेल तर तेव्हा मायनस करायचं. हे एवढं शॉर्टकट तुम्ही ट्रिक ह्या प्रश्नांची इथे लक्षात ठेवायचे. काय लक्षात ठेवायचं? लेस दॅन असेल तर प्लस करायचं आणि मोर दॅन असेल तर काय करायचं? मायनस करायचंय. मग मंथली इन्कम रुपीज मध्ये दिलेला आहे, म्हणजे ज्या व्यक्तीचं इन्कम 1000 टू 5000च्या दरम्यान आहे असे 45 लोक आहेत. 5000 टू 10,000 ज्यांचं इन्कम आहे मंथली असे 19 पीपल आहे. त्यानंतर तुमचं 10,000 टू 15,000 एवढं उत्पन्न असणारे 16 पीपल इथे दिलेलं आहे. 15,000 टू 20,000च्या दरम्यान उत्पन्न असणारे 2 इंडिव्हिज्युअल्स आहे किंवा 2 पीपल्स आहेत. आणि 20,000 टू 25,000च्या दरम्यान उत्पन्न असणारे एकूण 5 व्यक्ती इथे दिलेला आहे. आणि टोटल नंबर किती दिलेला आहे? 87. आणि पुढचा जो चार्ट आहे तो पूर्णपणे तुम्हाला रिकामा दिलेला आहे. मग आता हा रिकामा चार्ट कसा सॉल्व्ह करायचा? खूप सिम्पल आहे. मग आता मोर दॅन ज्यावेळेस प्रश्नामध्ये तुम्हाला मोर दॅन हा शब्द येईल ना त्यावेळेस काय करणार, जे टोटल तुम्हाला दिलेला आहे, तुम्हाला पूर्ण टेबल रिकामा दिलेला आहे, मग आपण उत्तर कशा पद्धतीने करणार? टोटलच्या साह्याने. मग तुमचं टोटल किती दिलेलं आहे? तुमचं 87 टोटल दिलेलं आहे. मग आपण काय करणार, सगळ्यात पहिले या 87 मधून 45 काय करणार, मायनस करणार आहे. पहिल्या बॉक्समध्ये काय करणार तुम्ही, 87 टोटल किती आहे 87, या 87 मधून काय करणार तुम्ही 45. पहिल्या टेबलमध्ये काय दिलेलं आहे, नंबर ऑफ फ्रिक्वेन्सी. बघा इथे टेबल बघा व्यवस्थित, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येणार आहे. 10,000 ते 1000 ते 5000च्या दरम्यान उत्पन्न असणारे किती व्यक्ती आहे 45, म्हणून टोटल पर्सन किती आहे 87. म्हणजे 87 मधून 45 आपण मायनस केलं, किती झाले, 7 मधून 5 गेले तुमचे 2 उरले आणि 8 मधून 4 गेले 2, म्हणजे इथे 42 उरले आहे. किती उरले तुमचे 42. मग हा 42 परत घेणार तुम्ही दुसऱ्या टेबलमध्ये 42 घेणार आणि या 42 मधून तुम्ही काय करणार, 19 मायनस करणार आहात. कशा पद्धतीने बघा, 42 मधून 19 गेले, हा मायनस सगळ्यांना करता येतं. इथे काय झालं तुमचे 12, इथे काय झालं तुमचे 3, मग 9 मधून 10, 12 मधून 9 गेले 9, 10, 11 अँड 12, 3 उरले, 3 मधून 1 गेला किती उरला तुमचा 2, किती आले तुमचे इथे 23 आलेले आहे. दुसऱ्या टेबलमध्ये तुमचं 23 आलेले आहे. पुढे हा 23 परत घेतला मी, या 23 मधून काय करणार आता 16 मायनस करणार आहे, कारण पुढची संख्या काय आहे तुमची 16. बघा पहिलं आहे 45, नंतर 19 मायनस केलं, नंतर 16 आता आपण मायनस करतो आहोत. मग 23 मधून 16 मायनस केले, इथे तुमचे 13 झाले, इथे 1 झाला. मग 6, 7, 8, 9, 10, 11, 12 अँड 13 किती आले तुमचे इथे? 7 आलेले आहे. किती? 7. 7 आलेले आहे. पुढे काय करणार तुम्ही? हा 7 ॲज it is घेणार आणि 7च्या पुढे कुठली संख्या दिलेली आहे? या 16 नंतर कोणती संख्या दिली बघा बरं, तिथे 2 दिलेले आहे आणि हे 2 मायनस करणार आणि आपलं फायनल आन्सर आलं पाहिजे 5. बघा शेवटी 20 to 15 25,000 उत्पन्न असणारे किती आलेले आहेत लोक? 5. आपला आन्सर बरोबर आलेला आहे 5. सो अशा पद्धतीने खूप सिम्पल हा more than or equal to type of commutative फ्रिक्वेन्सीचा हा टेबल होता की ज्याच्यामध्ये काय करायचं होतं तुम्हाला पूर्ण टेबल एम्प्टी दिलेला आहे, तुम्हाला टोटल मधून फक्त काय करायचं एक एक संख्या इथे मायनस करायची होती की जी तुम्हाला त्या थर्ड नंबरच्या बॉक्समध्ये इथे लिहायची आहे. पहिलं काय करणार तुम्ही 87 मधून 45 मायनस करणार, आले तुमचे 42. 42 जे आन्सर आले ते परत इथे घ्यायचं, त्याच्यामधून तुम्ही 19 मायनस करणार की जो सेकंड नंबरचा टेबलमध्ये दिलेली फ्रिक्वेन्सी बघा तिथे दिसते तुम्हाला, आला आन्सर 23. 23 मधून परत तुम्ही मायनस काय करणार 16 मायनस करणार, आन्सर आलं 7. 7 मधून परत पुढचा फ्रिक्वेन्सी टेबल बघा 2 मायनस करणार, लास्ट आन्सर आलं 5. लास्ट पुढे आपल्याला आन्सर काढायची गरज नाही. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या प्रॅक्टिस सेट 7.4 मध्ये आपण क्वेश्चन नंबर 1 आणि 2 हा डिटेलमध्ये समजावून घेतलेला आहे. जर तुम्हाला 4 मार्काचा प्रश्न आला तर तुम्ही इझिली इथे सॉल्व्ह करू शकता, इतके सिंपल प्रश्न आहे. फक्त ट्रिक काय लक्षात ठेवायची आहे, ट्रिक तुम्ही कुठेतरी लिहून घ्या. मोर दॅन कधीही पेपरमध्ये मोर दॅन आलं तर काय करणार तुम्ही, काय करणार तिथे मायनसची प्रोसिजर करणार आहात, म्हणजे उलट करायचंय. मोर दॅन असेल तर मायनस करणार आणि लेस दॅन जर आलं तर तुम्ही काय करणार तिथे प्लस प्लस करत जाणार आहे. ही ट्रिक तुमच्या जर लक्षात राहिली तर तुम्हाला हे 4 आउट ऑफ 4 मार्क्स इथे मिळणार आहे. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 7.4 मधला पहिला आणि दुसरा प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर केलेला आहे. तिसरा आणि चौथा प्रश्न जरा मोठा आहे, त्याच्यामुळे आपण तो घेऊया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शन मध्ये लिहा. चला भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन प्रश्नासह नवीन व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.